नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. खेडगावातल्या सिद्धिविनायक मंदिरात अंगारकी निमित्त भाविकांची गर्दी. अंगारकी चतुर्थी निमित्त मंगळवारी दिनांक 12 ऑगस्ट रोजी कळवण तालुक्यातल्या गणेश खेडगाव येथील श्री सिद्धिविनायक गणेशाच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली. पहाटेपासूनच अभिषेक, जप, हवन यासह विविध धार्मिक कार्यक्रमांनी मंदिर परिसर दुमदुमला होता. नाशिक जिल्ह्यातील गणेश खेडगाव हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून प्रसिद्ध धार्मिक स्थळ मानले जाते. पुनद नदीकाठी वसलेले हे गाव नाशिकपासून सुमारे 80 किलोमीटर तर सप्तशृंगी देवीच्या गडापासून 25 किलोमीटर अंतरावर आहे. सुमारे 300 वर्षापूर्वी पुनद नदीच्या पात्रातून मिळालेली संगमवारी दगडातील 2.25 फूट उंचीची मूर्ती उजव्या सोंडेची, कपाळावर चंद्र, पोटावर नाग आणि आसनाखाली मुशुक असलेली वैशिष्ट्यपूर्ण आहे. सुमारे 150 वर्षापूर्वी केळगावच्या नागरिकांना ही मूर्ती मिळाल्यानंतर प्रारंभी झोपडीत पूजा अर्चना केली जात होती. महसूल खात्याचे तेव्हाचे सब रजिस्ट्रार विजय जवळकर यांच्या पुढाकारानं ग्रामस्थांच्या सहकार्यानं भव्य मंदिर उभारले गेले. यंदा श्रावण महिन्यातील संकष्ट चतुर्थी मंगळवारी आल्याने तिला अंगारकी चतुर्थीचे विशेष महत्त्व लाभले. मंदिर ट्रस्टचे चेअरमन कारभारी वाघ यांच्या हस्ते सपत्नीक अभिषेक व आरती झाली. यावेळी ट्रस्टचे पदाधिकारी, विश्वस्त, पुजारी, कर्मचारी यांनी भाविकांची सेवा व मंदिर परिसरातील व्यवस्था सुरळीत राखली. प्रखर न्यूजसाठी दीपक बागुल, कळवण.